यंदाच्या विधानसभा निवडणुकीत महायुतीने विरोधकांची दाणादाण उडवली, पण महायुतीच्या या त्सुनामीत राज ठाकरेंच्या मनसेचा पालापाचोळा झाला. आधी फक्त एक आमदार निवडून आलेल्या मनसेला आता तर एक जागाही निवडून आणता आली नाही. तसंच काहीसं झालं त्यांचे चुलत भाऊ आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंचंही. महाविकास आघाडीचं सरकार येणार आणि कदाचित उद्धव ठाकरेच मुख्यमंत्री होणार असं वाटत असतानाच ठाकरेंना केवळ 20 आमदार निवडून आणता आले. पण या सगळ्यानंतर आता पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे ती उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणार का याबाबतची. महाराष्ट्राचं राजकारण आणि ठाकरे घराणं हे अतूट समीकरण आहे, पण नुकत्याच झालेल्या निवडणुकांनंतर मात्र हे चित्र काहीसं बदललंय असं वाटतंय. या निवडणुकांमध्ये उद्धव ठाकरे असो वा राज ठाकरे असो, दोघांनाही अपेक्षित यश मिळवता आलं नाही. नमस्कार, मी आदिती दातार तुमच्यासाठी घेऊन आलो आहे एक राजकीय एक्सप्लेनर व्हिडिओ. आजच्या व्हिडिओचा विषय तुम्हाला कळला आहे. तर नुकत्याच पार पडलेल्या निवडणुकांच्या निकालात भाजप आणि शिंदे शिवसेनेने बाजी मारली, तर राज ठाकरेंच्या मनसेच्या हाती मात्र अपयश आलं. दुसरीकडे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचीही परिस्थिती बिकट असल्याचं दिसून आलं. पण जेव्हा जेव्हा महाराष्ट्रात निवडणुकांचं वारं वाहतं तेव्हा तेव्हा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे बंधू एकत्र येणार का किंवा त्यांनी एकत्र यावं अशा प्रकारचं साकडं त्यांच्या चाहत्यांकडून घातलं जातं. तर नेमके हे बंधू एकत्र आलं तर काय घडू शकतं हे पाहूया. 1966 साली शिवसेना या मराठमोळ्या पक्षाची स्थापना मराठी माणसाच्या अस्मितेसाठी बाळासाहेब ठाकरे यांनी केली. हळूहळू शिवसेनेचा भगवा रंग महाराष्ट्रात पसरत गेला. आमदार, खासदार, नगरसेवक, मंत्रीपद, मुख्यमंत्रीपद असा टप्पा शिवसेनेनं जनमानसाच्या मनावर राज्य करत गाठला. मात्र 2006 साली राज ठाकरे शिवसेनेपासून वेगळे झाले आणि त्यांनी स्वतःचा पक्ष मनसे म्हणजेच महाराष्ट्र नवनिर्माण सेना वाजत गाजत स्थापन केला. या पक्षानं टोल आंदोलनं, मुंबईतील मराठी माणूस मुद्दा, उत्तर भारतीय विरोधात आंदोलनं असं काहीसं शिवसेनेच्या सुरुवातीच्या काळातले मुद्दे पुन्हा उचलून धरले. पण या घटनेनंतर मुख्यतः शिवसेनेच्या भक्तांमध्ये म्हणजेच मतदारांमध्येही कायमची फूट पडली. तर या विभाजनानंतर काही शिवसैनिक शिवसेनेतच राहिले तर काही जण मनसैनिक झाले. यावरून अगदी चित्रपटही आले. सगळ्यांचा सूर एकच, ठाकरे बंधूंनी एकत्र यावं. साल 2012 हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं निधन झालं. तेव्हाही शिवसैनिक आणि मनसैनिकांना वाटलं की आता तरी काही घडेल आणि ठाकरे बंधू एकत्र येतील, पण असं काहीच घडलं नाही. साल 2014 शिवसेना भाजप युतीने लढले, मात्र 2019 साली वेगवेगळे लढले आणि नंतर युती केली. सरकार स्थापनेच्या चर्चा झाल्या, पण मग सुरू झालं महाराष्ट्रातील सत्ता स्थापना नाट्य. आधी स्थापना झाली महाविकास आघाडी, ज्यांनी सत्ता स्थापन केली आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले. पण नंतर एकनाथ शिंदे यांनी हिंदुत्वाच्या मुद्द्यावर बंड पुकारलं आणि भाजपशी हातमिळवणी केली आणि मुख्यमंत्रीपद मिळवलं, ज्यामुळे बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेला पुन्हा एकदा खिंडार पडलं.
मात्र 2024च्या निवडणुकीत भाजप आणि मित्रपक्षानं घवघवीत यश मिळवलं. तर याच निवडणुकीत मनसे हिंदुत्वाचा मुद्दा घेऊनही शून्य, तर उद्धव ठाकरे प्रणित शिवसेना सेक्युलर झाल्यामुळे डाऊनफॉलकडे झुकली. पण असं असलं तरीही अपयश विसरून दोघांनी आता आगामी निवडणुका म्हणजेच प्रामुख्याने मुंबई महानगरपालिका निवडणुकांकडे त्वरितच मोर्चा वळवल्याचं चित्र दिसतंय. पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे की दोघं भाऊ एकत्र येणार का? आणि शिवसेना आणि मनसे पुन्हा मराठीचा मुद्दा लावून धरताना दिसत असल्याचं चित्र दिसतंय. नुकत्याच गिरगावात एका मराठी बाईसोबत मारवाडी बोलण्याच्या सक्तीबाबतच्या घटनेत मनसे आघाडीवर आल्याचं दिसलं, ज्यामध्ये एका व्यापाऱ्याने भाजप सरकार आहे आता मारवाडी बोला असं महिलेला सांगितल्यावर मनसेकडून त्या व्यापाऱ्याला जाब विचारण्यात आला आणि मारहाणही करण्यात आली. तर दुसरीकडे शिवसेनेकडूनही रेल्वे कर्मचाऱ्याला सुनावण्यात आलं, ज्याने प्रवाशांना हिंदीमध्ये बोला नाही तर तिकीट देणार नाही असं सांगितलं होतं. एकंदरीतच मराठीचा मुद्दा दोन्ही पक्षांनी पुन्हा एकदा उचलल्याचं दिसून येतंय. त्यामुळे गल्लोगल्ली ठाकरे बंधू आता तरी एकत्र येणार का अशा चर्चा रंगू लागल्या आहेत. यासाठी आधीही पोस्टरबाजी असो व अनेक नेत्यांनी तशी इच्छा व्यक्त करणे असो, अशा बाबी घडताना दिसत आहेत. असंही म्हटलं जात आहे की राष्ट्रवादीला फूट पडल्यानंतर दोघा भावांनी एकत्र यावं यासाठी जोरदार प्रयत्न केले जात आहेत. खरंच ठाकरे बंधू एकत्र आल्यास महानगरपालिका निवडणुकीतील चित्र बदलू शकतं का? मराठी माणसाचं मत एकत्र येऊ शकतं का? तुम्हाला याबाबत काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. यासारखेच अजून व्हिडिओ पाहण्यासाठी Marathi Vichar या आमच्या यूट्यूब चॅनलला फॉलो, सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा.